मित्रांनो, ॲपलच्या शेतीमध्ये इडलिंबूचं झाड पण आहे. हे बघा आता इडलिंबू केवढं मोठं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माझ्या गावाचा अभिमान अजून वाढायला लागला, कारण ही जी साईडला पाहताय ना तुम्ही, ही सर्व ॲपलची शेती आहे. सर्व झाडं दिसत आहेत तुम्हाला, सर्व ॲपलची फार्मिंग आहे नाही का. त्याला आता मे महिन्यात फळं यायला सुरुवात होते. हे बघा, हे ॲपल दिसतंय तुम्हाला, अजून याची भरलेली क्षमता नाही. इथं एक छोटंसं आहे. परत आता जाळी वगैरे लावायची कामं चालू होतील थोड्या दिवसात. अशी जाळी लावतात त्याला. आता हे द्राक्षाचे आहेत, द्राक्ष पण आहेत. हे तुम्हाला दिसत असेल, हा वेल तुम्ही पाहिला असेल द्राक्षांचा. सगळ्यात महत्त्वाचं, मी ॲडव्हर्टाईज करत नाहीये, तर मला खूप आवडलं, कारण आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन दाखवण्यात करता आलं. महाराष्ट्रात मला आता किती ठिकाणी ॲपलची शेती माहीत नाही, पण माझ्या गावामध्ये शेती आहे याचा मला अभिमान आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आज तुमच्यासाठी असे स्पेशल फळ घेऊन आलोय ना की फक्त काश्मीर साईडलाच पिकतं असं नाही, तर आपल्या महाराष्ट्राच्या मातीत सुद्धा एका तरुण उद्यो उद्योजकाने असं एक शेती निर्माण केली आहे. आणि जयेशच्या मदतीने मला ती शेती पाहायला भेटली आणि म्हणलं तुमच्यापर्यंत ही शेती दाखवा. तर आज आलोय आम्ही Perne गावात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माझ्या गावाचा अभिमान अजून वाढायला लागला, कारण ही जी साईडला पाहताय ना तुम्ही, ही सर्व ॲपलची शेती आहे. ही सर्व ॲपलची झाडं आहेत. एक हजार झाडांचं त्यांनी वृक्षारोपण केलंय. पलीकडच्या साईडला स्विमिंग टँक वगैरे आहे आणि या साईडला, इकडच्या साईडला त्यांनी टेंट पण सिस्टीम केली की रेंटवर राहता येतं वगैरे. इथं फणसाची वगैरे सर्व झाडं आहेत. जयेश, किती दिवसापासून यांनी चालू केलंय?
त्यांना झाले तीन चार वर्ष झालेत.
हां,
तर त्यांनी तीन वर्षापूर्वी त्यांनी इथं माती बिती हे करायला लागलेले.
म्हणजे माती चेंज केली का इथली?
माती म्हणजे त्यांनी चेंज केली ती, फक्त ऍपलच्या जागेवर माती वेगळी टाकत होते ते.
हा होय.
हम्म.
किती उकरलेली काय?
एवढी हातभर उकरायची ती.
म्हणजे एक दीड फुटापर्यंत.
हम्म.
आणि मग कसं पहिलं कसं तू सगळं पाहिले, खाल्ले का नाही इथले ॲपल?
एकदा दोनदा खाल्लेले त्यांनीच दिलेले.
हा, आणि मग मस्त म्हणजे भारी वाटतंय ना इथं.
हा, उन्हाळ्यात तिथं भारी वाटतं.
आईला मला लय उशिरा सांगितलं. हम्म.
ऍपलच्या झाडाखाली बसल्यावर थंडी गार सगळं भारी वाटत.
हा हा, म्हणजे मस्त. अजून याला पालवी फुटते ना अजून?
हा.
हम्म हम्म. ही झाडं पाहू शकता मित्रांनो ॲपलची. इथं अंजीर आहे, या आपण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा अंजीर, त्यांनी कटिंग केली आहे. अंजीर किती मस्त झालं इथं बघा आता.
अंजीर छोटंसं झाड आहे, सोलर पॅनल सिस्टीम वगैरे सर्व केलेली आहे.
आणि त्यांनी इथं सोलर पॅनल लावले लाईटीच्या,
इथं अंजीर पण आहेत पहा, इथं मस्तपैकी अंजिराची झाड आहेत.
कारण ते लाईटीला परवडणार नाही.
अंजीर हे बघा, पिक पीक आता आपल्या नशिबात नाही पिकलेली झाडं. हे काय याचं झाड माहित नाही, पण हे ऍपल वगैरे मस्त दिसत आहेत. केळी आहे, काम चालू आहे त्यांचं. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण पुढच्या बागाला सुरुवात करतोय आणि ह्याच्या पुढचे पण बाग येतील. तर आज आपण फक्त तुम्हाला झाडांविषयी काय काय आहे, द्राक्षाची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत, ॲपलची झाडं आहेत या फार्म हाऊसवर. आणि रेंटची पण सुविधा आहे, पण अजून थोड्या दिवसात चालू होणार आहे. तर नक्की व्हिजिट करा. जेव्हा मला पा भेटायला येताल तेव्हा मी नक्की इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
तर चला पाहू आपण झाडांचे वगैरे ॲपल पीक आलेत का काय ते पण पाहू. मित्रांनो, ॲपलच्या शेतीमध्ये इडलिंबूचं झाड पण आहे. हे बघा आता इडलिंबू केवढं मोठं आहे. म्हणजे या ठिकाणी ॲपलची शेती करता करता त्यांनी डाळिंबाचे, केळीचे झाडं पण लावलेत. मध्ये हरभरा वगैरे दिसत असेल तुम्हाला. आणि ह्या साईडला सर्व ही ॲपलची झाड आहेत. तुम्हाला आता कच्चं ॲपल दाखवतो, तर या माय मागं. कुठं गेलं रे ते?
पुढे पुढे.
त्याला कच्चं ॲपल दाखवतो. ही सर्व झाडं दिसत आहेत तुम्हाला, सर्व ॲपलची फार्मिंग आहे नाही का. आणि एकदम मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. त्यांच्या समोरच्या साईडला टेंट हाऊस पण आहे की बाबा व्हिजिट करता येईल अशा पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे. परत इकडच्या साईडला, मागच्या साईडला दाखव. हे मागच्या साईडला स्विमिंग टँक वगैरे आहे. आणि तुम्हाला आता कच्चं हिरवं ॲपल दाखवतो मी. हे बघा, इथं ॲपल आहे. याला आता मे महिन्यात फळं यायला सुरुवात होते. हे बघा, हे ॲपल दिसतंय तुम्हाला. अजून याची भरलेली क्षमता नाही. इथं एक छोटंसं आहे. परत आता जाळी वगैरे लावायची कामं चालू होतील थोड्या दिवसात. अशी जाळी लावतात त्याला. आणि आता ते ॲपलची शेती त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे या क्षेत्रामध्ये. इकडं पाहू शकता तुम्ही माझ्याकडे की या क्षेत्रामध्ये सर्व साईडला ॲपलची झाडं भरपूर आहेत. म्हणजे कमीत कमी एक हजार झाड आहे त्या, म्हणजे किती आहे, किती गुंठे असतील माझ्या मते, एक अर्धा एकराच्या आसपास आहे टोटल क्षेत्र. आणि ह्या साईडला तुम्ही फुलं वगैरे अनेक फुल फुल फुलझाडं वगैरे आहेत. परत इकडं आंब्याची झाडं वगैरे, एकदम फार्मिंग एवढी मस्त आहे ना. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्या महाराष्ट्रामध्ये ॲपलची शेती करणं काही जोक नाही मित्रांनो. त्याला मेंटेनन्स वगैरे जुरुंगे साहेबांना आपण थोड्या दिवसात भेटणारच आहोत. पण मी जरा व्हिजिट केली, चालता चालता आम्ही असेच शूट करत होतो आणि मला मग जयेश म्हणला की इथं आहे ॲपलची शेती, या साईडला पण ॲपल आहेत, सर्व ठिकाणी ॲपल आहेत, द्राक्षाचे पण आहेत. ओके, द्राक्ष लावलेले आहेत. जस्ट पाहता पाहता मला जाणवलं हे द्राक्षाचे आहेत. या मी तुम्हाला दाखवतो. स्प्रिंक स्प्रिंकलर पद्धत आहे आणि थोडक्यात म्हणजे त्यांनी खूप खर्च केलेला आहे याच्यात. आता हे द्राक्षाचे आहेत, द्राक्ष पण आहेत, हे तुम्हाला दिसत असेल. हा वेल तुम्ही पाहिला असेल द्राक्षांचा. आणि कसं आहे, थोडं त्यांच्या वडिलांचं जरा काही आजारी असल्यामुळे त्यांना नाही काही गोष्टी करता आल्या. पण सगळ्यात महत्त्वाचं मी ॲडव्हर्टाईज करत नाहीये, तर मला खूप आवडलं कारण आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन दाखवण्यात करता आलं. महाराष्ट्रात मला आता किती ठिकाणी ॲपलची शेती माहीत नाही, पण माझ्या गावामध्ये शेती आहे याचा मला अभिमान आहे. तर मी तुम्हाला अजून गोष्टी दाखवतो. आयफोन आहे. आता इकडच्या साईडला पाहिलं, इकडे बांबूची झाडं आहेत, सागाची वगैरे, इकडे फुल झाडं वगैरे आहेत, इथं गार्डन आहे. आणि ह्या साईडला आवळ्याचं किती लड मोठी आलेली आहे पहा, तुम्ही पाहू शकता. अं, एकदम मस्त असा आवळा आहे बघा, एकदम जवळून पाहू शकता तुम्ही किती मस्त आवळा आहे हे. म्हणजे त्यांनी आणि गुलछडीचे झाडं वगैरे. तर सगळ्यात महत्वाचं आपण नेक्स्ट पार्टमध्ये ना हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय, कारण नेक्स्ट पार्टमध्ये आपल्याला हे क्षेत्र छोटं नाही आहे मित्रांनो. तुम्ही कमेंट केल्याच्या नंतर मी दुसरा पार्ट दाखवणार आहे. आणि मलाच खूप उत्सुकता आहे की फळं आल्याच्या नंतर किती मस्त आहे. जर तुम्ही आता आपल्या व्हिडिओ म्हणजे यूट्यूबला आपला सगळ्यात महत्त्वाचा हाच पहिला व्हिडिओ आहे की आपण यूट्यूबला व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आणि मला काहीतरी वेगळं पाहिजे नव्हतं आणि ते भेटलं माझ्या एक कामानिमित्त मला ती गोष्ट भेटली. तर आपण इथंच स्टॉप करतो मित्रांनो. तर काय असतं की काही गोष्ट दाखवण्यासाठी परमिशन पण घ्यायला लागते, आता डायरेक्ट जाऊ शकत नाही. आम्ही तोपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला. एक हजार झाड आहेत ॲपलची आणि मे महिन्यात त्याला फळं चालू होतात किंवा विक्रीस येतात असं त्यांचं सांगणं होतं, पण ते सर आलेले नाहीत. आज एवढ्याच भागात मी स्टॉप करतोय. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा.